नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या मोबाईल ॲप्लिकेशन्समध्ये मोबाईल ॲप इन्स्टॉल केल्यानंतर डाउनलोड कसं करायचं यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. तर त्यासाठी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, सगळ्यांनी व्यवस्थित पाहायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय, तुम्ही जेव्हा मोबाईल ॲप इन्स्टॉल करता म्हणजे तुम्हाला जी लिंक पाठवलेली आहे त्या लिंकवर तुम्ही जेव्हा क्लिक कराल त्यावेळेला तुमच्यासमोर गुगल प्ले स्टोअरची ही अशी इंटरफेस ओपन होते आणि त्या इंटरफेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही काही विद्यार्थ्यांना असा मॅसेज दिसतो, पॉपअप होतो. तर त्याला इथे not now वरती क्लिक करायचं. Not now वरती क्लिक केल्यानंतर तुमची इन्स्टॉलिंग प्रोसेस चालू होते. इन्स्टॉलिंग प्रोसेस चालू झाल्यानंतर हे आपले असे आयकॉन आहे ज्याच्यामध्ये आपला लोगो आहे. या पद्धतीनं तुमचं इन्स्टॉलेशन पूर्ण होतं. मग इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासमोर ही अशी इंटरफेस ओपन होणार आहे, ज्याच्यावरती तुम्हाला ओपन या बटनावरती इथे क्लिक करायचे. या ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढची इंटरफेस तुमच्यासमोर अशी ओपन होते, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता या ठिकाणी लॉग इन विथ व्हॉट्सअप करायचं नाही, तुम्ही यूज अनादर मेथड या बटनावर इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुढची इंटरफेस ओपन होणार आहे, जी अशी दिसणार आहे तुम्हाला. आता या इंटरफेसवरती इथे तुम्हाला तुमचा स्वतःचा नंबर जो आहे तो स्वतःचा नंबर टाकायचा आहे आणि स्वतःचा नंबर टाकल्याबरोबर पुढची इंटरफेस तुमच्यासमोर लगेच ओपन होणार आहे, जी अशा प्रकारची. आता ह्या इंटरफेसवरती तुमचा नंबर टाकल्यानंतर प्रोसीड सिक्युअरली या बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येतो 4 अक्षरांचा आणि तो OTP तुम्ही जे काही 4 डिजिट्स आलेले आहेत ते टाईप करायचे आणि ते टाईप केल्यानंतर इथे एंटर OTP करायचा. 4 डिजिट टाईप केल्यानंतर या व्हेरीफाय बटनाला ग्रीन होतं इथे OTP टाकल्यानंतर. समजा 44144 4142 असा आहे, तर व्हेरीफाय OTP हे बटन ग्रीन होतं. याच्यावरती व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्याकडे पुढची इंटरफेस अशी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही मोबाईल ॲपमध्ये सिक्युअरली लॉग इन झालेला आहात आणि इथे बॉटमला इथे तुम्हाला home, batches, store, chat, profile असं दिसेल. तर इथे तुम्ही स्टोअरवरती गेलात तर तुम्हाला फी मागतं, त्यामुळे तुम्ही तिथे नाही जायचं. तुम्हाला आम्ही बॅकएंडला इकडून ऍड केलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला बॅचेस या बटनावरती क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही इंटरफेस ओपन होते. आता इथं तुमची बॅच 8 to 10ची, जर तुमची 5th to 10ची 7ची असेल तर तुम्हाला इथं 5th to 7 दिसणार. या बॅचवर इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर पुढे आणखी एक इंटरफेस तुम्हाला ओपन होणार आहे. आता या इंटरफेसवरती तुम्हाला आता एक आडवी पट्टी इथे दिसते अशी, आणि याला इकडे स्क्रोल केलं तुम्ही असं मोबाईलने इकडे असं स्क्रोल केलं की इथे पुढे तुम्हाला व्हिडिओ अशी कन्सेप्ट दिसते, व्हिडिओ. या व्हिडिओ बटनावरती क्लिक केले की तुम्हाला अशा पद्धतीनं तुमचे व्हिडिओ लेक्चर्स दिसायला चालू होतात. आता याच पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ लेक्चर जसे तुम्ही बघितले तसं इथं तुम्हाला लाईव्ह क्लास हे सुद्धा बटन असतं, जे आपलं संडेला, प्रत्येक संडेला लेक्चर असतं ते लाईव्ह क्लास या बटनावरती असतं. इथे क्लिक केलं की तुम्ही लाईव्ह क्लासमध्ये जाणार आहात. सोपं आहे, काही अवघड नाही. व्यवस्थित पद्धतीने हँडल करा. अडचण आलीच तर तुम्ही त्या नंबरवरती व्हॉट्सअपचा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करून विचारू शकता. Thank you.